नमस्कार, मी Arvind Athalye. बऱ्याच दिवसांनी आज प्रश्नोत्तराचा कार्यक्रम मी घेतो आहे. एक दोन प्रश्न मला अतिशय महत्त्वाचे वाटले दर्शकांचे आणि ते सर्वांच्याच फायद्याचे ठरतील म्हणून प्रश्नकर्त्यांना मी कळवलं की मी तुमच्यासाठी एक स्वतंत्र व्हिडिओ करेन आणि त्याप्रमाणे आज मी त्यांच्या काही प्रश्नांची उत्तरं देणार आहे. अध्यात्म जेवढं सोपं आहे तेवढं अत्यंत अवघड आहे. त्याचे जे नियम आहेत, आचरण आहे, हे आचरण पाळणं ही एक फार कठीण गोष्ट आहे आणि ती केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. त्यांचा प्रश्न असा होता की विवेक आणि वैराग्य म्हणजे काय? आता प्रश्न दिसायला अतिशय सोपा आहे, साधाही वाटतो, परंतु सर्व निचोड अध्यात्माचं या दोन शब्दामध्ये भरलेलं आहे, विवेक आणि वैराग्य. हे दोन्ही जोपर्यंत माणसाला येत नाहीत, अंगभूत होत नाहीत, आचरणात येत नाहीत, तोपर्यंत गुरुचं दर्शनसुद्धा होत नाही. लोकांना गुरु ही गोष्ट फार साधी वाटते. जाता येता बाजारात कुठल्या तरी एखाद्या माणसाची ओळख करून द्यावी, तसा गुरु आहे की काय, तसा गुरु मिळू शकतो, अशी त्यांची समजूत खूप लोकांची आहे. आणि ही समजूत करून देण्याला समाजही कारणीभूत आहे. अवघड आहे ते आपल्याला नको असतं, जे जास्ती असं सोपं करून सांगितलं की ते आपल्याला हवं असतं. आणि तुम्ही अमुक अमुक करा, एक दोन नियम चार नियम सांगितले की ते पाळले की झालं, अशी एक धारणा खूप लोकांची झालेली आहे. खूप लोकांना वाटतं की गुरु सहज भेटतात, इतके शेकडो गुरु दिसतात समाजामध्ये, पण हे खरेच गुरु आहेत का? का गुरुचं पांघरूण घेतलेलं आहे, आत दुसरंच काही आहे? गाढवाने जसं वाघाचं पांघरूण घेऊन गाढव बनण्याचा प्रयत्न करावा, परंतु तो ओरडला की त्याचा आवाज काही वाघाचा येत नाही, तो गाढवाचाच येतो. त्याप्रमाणे खूप जवळ जेव्हा तुम्ही जाता तेव्हा गुरुचं खरं स्वरूप तुम्हाला समजतं. हे खरं स्वरूप अत्यंत महत्त्वाचं आहे. केवळ कामिनी किंचन कांचन कीर्तीसाठी लोक गुरु बनलेले असतात. खूप लोक आहे, म्हणजे हे विधान तुम्हाला धाडसाचं वाटेल, परंतु मी शेकड्यांनी ही अशी माणसं बघितलेली आहेत.
त्यांना स्वतःच आपण काय आहोत हे समजलेलं नाही तरी दुसऱ्याचं गुरु बनण्याचं त्यांना खूप हौस असते. साधं तुमचं पाय, एखादी गोष्ट तुम्हाला वाटली की ती तुम्ही दुसऱ्याला शिकवायला जाताच की नाही, तुम्ही खरंच ती आत्मसात केलेली असता का? तुम्हाला एखादी गोष्ट पटली म्हणजे ती आत्मसात झाली असं त्याचा अर्थ नाही. त्यामुळे आत्मसात झाल्याशिवाय आपण सांगू नये. माझी गोष्ट तुम्हाला सांगतो की गुरुच्या शोधार्थ मी माझी नोकरी सोडली आणि इकडे तिकडे भटकत सुटलो, बऱ्याच ठिकाणी फिरलो आणि शेवटी आळंदीच्या नरसिंह सरस्वतींच्या मठात आलो. त्या ठिकाणी माझं काही पूर्वकर्म असेल, त्या ठिकाणी त्यांचा माझा कुठे ऋणानुबंध असेल, त्यामुळे त्यांच्याशी माझं बोलणं झालं. त्यांना सांगितलं की मला गुरुचं हे आहे, त्यासाठी मी घरदार सोडलेलं आहे. त्यांनी परत घरी जा म्हणून सांगितलं की घरदार सोडण्याने अध्यात्म होतं असं नाही आहे. उलट एका प्रकारे तुमच्या बायका मुलांवर तुम्ही अन्याय करत असता. तुम्हाला काही कर्तव्य आहे. बायको दिली तर तिच्याप्रती काही कर्तव्य असते, मुलं दिली तर त्यांच्याप्रती काही कर्तव्य असतं, आई वडील असतात त्यांच्याप्रती काही कर्तव्य असतं. हे जोपर्यंत तुम्ही इमाने इतबारे करत नाही ही कर्तव्य सगळी, कारण हा देह तुम्हाला त्या कर्तव्यासाठी दिलेला आहे, तुमची कर्म भोगण्यासाठी हा देह दिलेला आहे. आणि ही सगळी जी काही नाती आहेत ही सगळी आपले भोग भोगण्यासाठी आलेली ही सगळी माणसं तुमच्या आयुष्यात आलेली आहेत आणि त्या त्याप्रमाणे त्यांचं त्यांच्याविषयी सगळं करणं हे तुमचं कर्तव्य आहे. ते बोलत होते माझ्याशी, पण मला ते दिसत नव्हते. म्हणून त्यांना विचारलं, तुम्ही बोलणं तुमचं मला बोलणं ऐकवतं पण दिसत का नाही तुम्ही? त्यांनी दिलेलं उत्तर माझे डोळे एकदम खाडकन उघडण्यासारखं होतं. ते म्हणाले, जोपर्यंत विवेक आणि वैराग्य येत नाही तोपर्यंत माझं नखसुद्धा तुला दिसणार नाही. अध्यात्म किती महत्त्वाचं आहे आणि किती कठीण आहे हे त्यांनी केवळ ह्या एका वाक्यात मला सांगितलं. म्हटलं ठीक आहे, पण आता पुढे मी करू काय? ते म्हणे सरळ घरी जा आणि गुरुचरित्राची पारायण सुरू कर. एक लक्षात ठेव, मी प्रत्येकात आहे, मी तुझ्यात आहे, तसा इतरांच्यातही आहे आणि इतरांच्यात मला पाहण्याचा प्रयत्न कर. प्रत्येकात जर आपल्याला गुरु पाहायचं झालं तर त्या प्रत्येकाशी आपली वागणूक कशी ठेवावी लागेल याचा विचार करून पाहतो. आणि त्यामुळे रागलोभ, मदमेश, द्वेष, लोभ सगळंच त्याच्यामध्ये घातल्याशिवाय, सोडल्याशिवाय तुम्हाला तुमची दृष्टी स्वच्छ होणार नाही आणि दृष्टी स्वच्छ होत नाही तोपर्यंत तुम्हाला गुरु दिसणार नाही. दुसऱ्यात जर तो तुम्हाला दिसायचा असेल तर तुमची ही जी दृष्टी आहे, हे वरचे डोळे पाहण्याची दृष्टी नाही, दृष्टी आत आहे. आणि ही आतली दृष्टी जोपर्यंत तुमची स्वच्छ होत नाही तोपर्यंत गुरुच्या दर्शनाचा प्रश्नच येत नाही. हे मी माझ्या अनुभवावरून सांगतो. हे तुम्हाला कठीण वाटेल, अतिशयोक्ती वाटेल, पण हे अत्यंत सत्य आहे. कारण तुम्हाला असलेल्या वासना, विकार यांचा गुरुला स्पर्शही होता नाही याची काळजी गुरु घेत असतो. तुमचं काहीही तो सहन करू शकतो, परंतु असं का करेल तो? तुम्ही असं काय केलंय त्याच्यासाठी की तुमच्यासाठी तो हे सगळं करेल? तुमचं आचरण शुद्ध पाहिजे. कामिनी कांचन कीर्ती यापासून तुम्ही लांब पाहिजे, षडविकारापासून तुम्ही लांब पाहिजे, कोणालाही भेदाभेद तुम्ही करून उपयोग नाही. विवेकचा अर्थ काय, वैराग्याचा अर्थ काय, या दोन गोष्टींचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या. विवेक म्हणजे कुठल्याही प्रकारचा आग्रह नसणे. माझं हेच बरोबर आहे, माझं दैवत श्रीकृष्ण आहे, माझं दैवत राम म्हणजे आहे, बाकी तोच एक श्रेष्ठ, इतर काही श्रेष्ठ नाही, अशी नॉर्मली खूप आध्यात्मिक लोकांची समजूत असते. असं नाही आहे. ही सगळे देवता यांचा लहान मोठे फळा ठरवण्याचा, गुरुचा लहान मोठा फळा ठरवण्याचा तुम्हाला कोणताही अधिकार नाही. हा अधिकार तुम्ही जोपर्यंत बाळगता तोपर्यंत तुमच्या मनात अभिमान आहे, तुमच्या मनात अहंकार आहे. त्याशिवाय असं माझं श्रेष्ठ हे म्हणणं म्हणजे अहंकारच आहे. अरे बाबा, हे सगळं परमेश्वराने उत्पन्न केलं आहे. अगदी प्रत्येक वस्तू, झाड पाल्यापासून, डोंगरादरी डोंगरापासून, वेगवेगळी माणसं, जनावरं, प्राणी, तर हे सगळं त्यांनी उत्पन्न जे केलेलं आहे त्याच्यामध्ये दोष काढण्याचा, कोणाचाही दोष काढण्याचा तुम्हाला अधिकार नाही. कारण तुम्ही दोष त्याचा काढत नाही, तुम्ही त्या ईश्वराचा दोष काढता की त्यांनी ज्यांनी हे उत्पन्न केले त्यांनी त्यात दोष ठेवले. असा दोष ईश्वरामध्ये असू शकतो का? हा दोष ईश्वरात कधीही असत नाही. त्यामुळे सर्वांना समान दृष्टीने पाहण्याची आतली दृष्टी तुम्हाला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत अध्यात्माच्या क्षेत्रात कुठेही तुम्ही पाऊलसुद्धा टाकत नाही, विचारही करू नका. खूप सोपं वाटतं तुम्हाला. अनेक लोक सांगतात बस रामनाम घ्या म्हणजे सगळं होते. इतकं सोपं नाही आहे ते. शेकडो वर्ष आयुष्याच्या सुरुवातीपासून 8-10 वर्ष समजा तेव्हापासून जे रामनाम घेतलेले लोक आहेत त्यांचे खरेच विकार गेले आहेत का हो?
केवळ रामनाम नाही, तुमचा आत तो राम, रम म्हणजे आत रमणारा, हा रम जोपर्यंत तुमच्यामध्ये सिद्ध होत नाही, रम जोपर्यंत जागृत होत नाही, आत जोपर्यंत तुम्ही रमत नाही, तोपर्यंत राम तुमचं काहीही भलं करणार नाही. रामाला काय पडले, तुमचं का करावं त्याने, तुम्ही त्याच्याप्रती काय करता, त्याला काय देता? साधं देवळात गेलं, नारळ देता तुम्ही, काही पेढे प्रसाद देता, त्यातला तो माणूस अर्धा ठेवतो आणि अर्धा तुम्हाला देतो. तसं तुमच्यातलं तुम्ही काय काय देणार आहात या रामाला, या गुरुला, हे ठरवा. सगळं काही देण्याची जोपर्यंत तुमची स्थिती येत नाही, तुमचं काहीच नाही अशी जेव्हा स्थिती येईल तेव्हा तुमच्या अध्यात्माला कुठेतरी सुरुवात होईल. अध्यात्म, आत्मज्ञान, मी कोण या प्रश्नाचं उत्तर रमण महर्षींचं पुस्तक वाचून पहा. माझ्या खूप पूर्वी पूर्वी मी ते पुस्तक वाचलं, मी कोण, आणि याविषयी अनेक लोकांनी लिहिलेलं आहे. प्रत्येक संतांनी मी कोण याचं उत्तर दिलेलं आहे. आणि हा मी कोण जोपर्यंत तुम्ही शोधत नाही, जोपर्यंत तुम्ही शुद्ध होत नाही, आतून वृत्ती तुमची शुद्ध होत नाही, आचरण तुमचं शुद्ध होत नाही, तोपर्यंत मी कोण या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळूच शकत नाही. हे उत्तर जर हवं असेल तर आचरण शुद्ध ठेवा, तुमची दृष्टी शुद्ध ठेवा, सर्व विकारांवर मात करण्याचा प्रयत्न त्याला साथ त्याची असल्याशिवाय त्या प्रयत्नाला फल मिळत नाही. जोपर्यंत तुम्ही त्याच्यात सम्मिलित होत नाही, मिसळून जात नाही, तोपर्यंत तुम्हाला ते मिळणार नाही, त्याच्या आसपास तुम्ही जाणार नाही. हे अत्यंत अवघड गोष्ट आहे. ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या संतांनी त्यांचं उपासना केलेली आहे, आम्ही अनेक संतांची मुद्दाम चरित्र तुमच्यासमोर प्रस्तुत केलेले आहेत की या प्रत्येकाने प्रचंड श्रम घेतलेले आहेत. कोणी येऊन नुसता त्यांच्या डोक्यावर हात नाही ठेवलेला. पण आपल्याला वाटते झाला शक्तिपात, झालो मी आता, माझी कुंडलिनी जागृत झाली, मी अमुक झालो, मी तमुक झालो. अरे काय दगडं झालं तुझं, हा विचार नाही आहे. समान भाव आला का तुझ्यामध्ये? इतरांना नावं ठेवण्याचा, इतरांचे दोष काढण्याचा तुझा स्वभाव गेला का? अनेक मोठी मोठी माणसं मी पाहिलेत, इतरांचं कसं चूक आहे आणि माझं कसं बरोबर आहे हे आग्रहाने सांगणारी गोष्ट असतात, सांगतात असतात असे लोक. खरंच ते पोचले का हो? जो पोचतो तो शांत असतो, तो कोणाशी कसलाही वाद घालत नाही. तुझं बरोबर, तुझं चूक, तुझं हे असं कर तसं कर, हे म्हणजे बरोबर ते म्हणजे बरोबर, असला कुठलाही उपदेश तो करत नाही. मोठ्या माणसांचे गुण, आपण संतांचे गुण घ्यावेत. साधू म्हणजे काय, तर अत्यंत साधा राहणारा तो साधू, अशी फार सुंदर व्याख्या एकाने मला सांगितली.
तर तुम्हाला साधू व्हायचं आहे, साधायचं आहे. आत्मज्ञान मिळवण्याची जी वृत्ती आहे ती साधायची आहे तुम्हाला. प्राणायामाचा अभ्यास का करतात हो? यमनियम सगळे का पाळले जातात हो? आणि या सगळ्यामध्ये तितिक्षेला जे प्रचंड महत्त्व आहे ते का दिलं गेलं हो, याचा विचार करा. प्राणायाम करण्याने इडा पिंगला या दोन्ही तुमच्या ज्या नाड्या आहेत त्या समान होऊन मधली सुषुम्ना चालू होते. आणि ही सुषुम्ना जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत सर्व बरोबर, सगळ्यांचं सगळं सगळे योग्य जागी ईश्वरानेच उत्पन्न केलेले आहेत. ह्यात कोणी अपपरभाव तुमच्यातला सगळा जाईलच. अध्यात्माची सुरुवात मधली नाडी जागृत झाल्याशिवाय होत नाही. त्यामुळे हे करायचं असेल तर प्रचंड परिश्रम घेण्याची तयारी ठेवा. हे परिश्रम जेवढे घ्याल, स्वत्व जेवढं विसराल, तेवढे तुम्ही त्या तत्वाच्या जवळ जाल. गुरु हे एक तत्व आहे. माझ्या गुरुंनी उपदेश करताना पाहिलं, मला हे अशी जी काही वाक्य सांगितली त्यात एक I am within, अरे मी तुझ्यातच आहे. हे अनेक संतांनी वेगवेगळ्या भाषेत सांगितलेलं आहे. मी तुझ्यातच आहे, तुझ्यात मला पाहण्याचा प्रयत्न कर, म्हणजे तितका तू शुद्ध हो. गुरु म्हणजे सगळ्यात उच्च तत्व, हे अत्यंत शुद्ध आहे. त्याच्या मनात कुठलाही भेद नाही. हा भक्त आहे आणि तो अभक्त आहे, मग हा माझ्याजवळचा शिष्य आणि तो माझ्या लांबचा शिष्य नाही म्हणून तो लांबचा, असं गुरु करत नाही. गुरुला सगळे सारखे असतात. परंतु तुम्हाला वाटते की मग काही काही वेळा गुरु याची बाजू घेतात, त्याची बाजू घेतात, आम्हाला ते करत नाही. अरे तुमची तेवढी पात्रता आणा ना. ज्या क्षणी तुमची पात्रता येईल तेव्हा गुरु इतका आनंदी माणूस दुसरा कोणी असणार नाही. गुरुला आनंद आहे तुम्हाला तुमची पात्रता वाढवण्यामध्ये, पण त्यासाठी तो प्रसंगी शिक्षा करतो, प्रसंगी तुमचा कान धरतो. एका पुस्तकात मी गुरुची अवस्था वाचलेली आहे की गुरु हा शिखरावर बसलेला असतो. त्या शिखरावरून त्याला प्रत्येकजण खालून वर कसा येत असतो त्याच्याकडे हे दिसत असतं. मध्ये काही अडथळा आला तर त्या शिखरावरून त्याला दिसतात आणि मग तो तुम्हाला सावध करतो की बा पुढे असा असा नाला आहे बरं, पुढे एक मोठा खडक आहे बरं, तेव्हा तू असं उजवीकडे जा थोडा वेळ आणि मग पुन्हा वळ, म्हणजे तो नाला चुकेल. हे सांगणारा गुरु वर बसलेला असतो, उच्च स्थान, तुमच्यापेक्षा प्रत्येक गोष्ट त्याला समजत असते. परंतु गुरुचेही दोष काढणारे लोक मी बघितलेले आहेत. गुरुला काय समजते? आपण त्याला सांगू तेव्हा त्याला समजेल. तुम्ही त्याला तुमच्याविषयी काहीही सांगायची गरज नाही, तुमचा कुठलाही प्रश्न त्याला सांगायची गरज नाही, त्याला प्रत्येक समजत असतं.
परमतत्वाशी तो एकरूप झालेला असतो. जे पिंडी ते ब्रह्मांडी हे त्याला माहिती असतं, त्यामुळे तो ब्रह्मांडी असल्यामुळे तुमच्या पिंडात काय चाललं आहे हे त्याला परफेक्ट माहिती असतं. त्यामुळे गुरुला कधीही कुठल्याही ठिकाणी कमी लेखू नका. त्याची आज्ञा तंतोतंत शब्द शब्द शब्दशः पाळा. ही पाळाल, त्याचे हातपाय चेपणं ही गुरुची सेवा नाही आहे. असाल एखादा म्हातारा तुम्ही त्याची सेवा केली, पण त्या सेवेने तो प्रसन्न तुम्हाला काही ज्ञान देईल असं नाही आहे. तुमची पात्रता असल्याशिवाय तो काहीही करणार नाही. आणि म्हणून तुमचं भांडं रिकामं पाहिजे. भरलेल्या भांड्याने तुम्ही त्याच्याकडे जाता आणि याच्यात थोडं काही टाका असं म्हणता. तुमचे विचार भरलेले असतात, तुमची मतं ठास ठाव असतात, ठरलेली असतात. एक जण माझ्याकडे नेहमी दरवर्षी ते गाणगापूरला त्यांना जायचं असतं. गुरुक्षेत्राचं दत्तजयंती तिथे करायची, तिथेच पारायण करायचं, हे एक त्यांच्या डोक्यात भरलेलं होतं. मी त्यांना सांगितलं, काही गरज नाही, तुमचं वय एवढं झालं, कशाला जाता, घरी बसा, आनंदाने करा ना. पण गुरुनी सांगितले तरी नाही पटत. मला सवय लागली आहे म्हणा तिथे जाण्याची, मला सवय लागली मला अमुक एक स्तोत्र रोज म्हणण्याची, मला सवय लागली की अमुक अमुक ग्रंथ अतिशय चांगला आहे आणि तो मी म्हटलाच पाहिजे. मग यामध्ये गुरुंनी सांगितलेल्या काही गोष्टी तुम्ही विसरता, त्याच्याकडे दुर्लक्ष करता इनडायरेक्टली. म्हणून या प्रत्येक ठिकाणी विवेक पाहिजे. तुमचा विवेकाला विचार आम्ही हे करतोय हे बरोबर आहे का, ते गुरुला स्मरून करा. ज्या ठिकाणी ही विचार करण्याची पद्धत तुमच्याकडे येईल त्यावेळी तुमचा सगळ्या कुठल्याही गोष्टीचा आग्रह राहणार नाही. गुरुचा शब्द हा अंतिम हे तुम्हाला समजेल आणि हा अंतिम शब्द पाळणं हे माझं कर्तव्य आहे हे तुम्हाला समजेल. त्यामुळे गुरुची आज्ञा ह्याच्यासारखं श्रेष्ठ, ह्याच्या इतकं दुसरं अध्यात्म काहीही नाही. तो काहीही सांगेल. कल्याणला केवळ पाणी भरायचं काम होतं समर्थांकडे, बाकीचे शिष्य हसायचे की हा याच लायकीचा, हा केवळ पाणी भरणार. परंतु ती त्याच्या गुरुची आज्ञा म्हणून करत होता तो, आणि सगळ्यात जवळचा शिष्य शेवटी तो ठरला. अशी उदाहरणं तुम्ही बघा, अशी उदाहरणांचा तुम्ही अभ्यास करा. मी अनेक संतांची चरित्र मुद्दाम दिलेले आहेत की त्यांनी कसे कसे कावड कष्ट घेतले, आपल्या गुरुवर कसा विश्वास ठेवून ते पुढे गेले, हे सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यांनी उपासना काय केली, त्यांनी कष्ट काय घेतले, हे कष्ट घेण्याची तयारी ठेवा. हरीचा मार्ग अत्यंत शूरांचा, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग हे जे तुकाराम म्हणतात ते काय हातात तलवार घेऊन युद्ध होतं का त्यांचं? ज्ञानेश्वर माऊली म्हणते, चंदनाची चोळी माझे अंग अंग जाळी, याचा अर्थ आपल्याला समजला पाहिजे.
हे सगळं जाळणार आहे. आतलं तुमचं सगळं दोष आहेत ते सगळे जळून निघतील. असं अध्यात्म आहे. हे अध्यात्म करण्याचा प्रयत्न करा, हे शुद्धता मिळवण्याचा प्रयत्न करा. हे जेव्हा येईल तेव्हा विवेक येईल, तेव्हा वैराग्य येईल. वैराग्य म्हणजे कसलीही इच्छा नाही, काहीही नाही, मला काहीच नको आहे, माझ्या सगळ्या इच्छा मिळालेल्या आहेत. खरं कुठल्याही संसारी माणसाला वैराग्य आलेला आवडणार नाही. त्याला हे खायचं असतं, ते खायचं असतं. आता माझं अजून पहा, मी अजूनही वेगवेगळ्या गोष्टी चवीने खातो ना, मला आलं का वैराग्य मला? याचा अर्थ मला आलेलं नाही आहे. त्यामुळे कसलीच इच्छा, अर्थात एक गोष्ट आहे, हे सगळं करून त्यातून अलिप्त राहता येतं. हे अलिप्त तुम्हाला राहता येत असेल तर मग काहीही करा. हे अलिप्त राहण्याची जी कला आहे हे विवेक आणि वैराग्य आहे. कसलीच इच्छा नसणं हे वैराग्य आहे. संतुष्ट असणं, समाधान हे वैराग्य आहे. या वैराग्यातल्या, या संसारातल्या जे वैराग्य खरं येतं याची किंमत तुम्ही करू नाही शकणार. ते आत येतोपर्यंत, तोपर्यंत मग आतून जे सुख चालू होतं, सुखाच्या लाटा येतात, हे मी सांगतो तुम्हाला, अनुभवाने सांगतो. आणि हे जे आहे आतलं, हे तुमच्या बाह्य कुठल्याही सुखापेक्षा अतिशय मोठं सुख आहे. म्हणून संत कसे शांत समाधानी, त्यांचा चेहरा समाधानी असतो. त्याच्या चेहऱ्यावर आठ्या आहे, तो रागावला आहे, तो अमुक आहे, असं कधी असत नाही. अत्यंत समाधानी माणूस म्हणजे साधू, अत्यंत साधा माणूस म्हणजे साधू. या व्याख्या, याचं आचरण आणि हे करण्यासाठी होणारे प्रयत्न याकडे ज्यावेळी तुम्ही लक्ष द्याल त्यावेळी अध्यात्मातलं एखादं पाऊल तुम्ही पुढे जाल. स्वतः टेंबेस्वामींनी अंतिम जो संदेश दिलेला आहे तुम्ही ऐकून पहा, वाचा एकदा, तुम्ही माझ्या ह्याच्यात मी तो सांगितला आहे, त्यांच्या वाचून दाखवला. हे केलं, आचरण शुद्ध केलं तर सगळं आहे, नाही तर काहीही नाही, हे लक्षात ठेवा. अध्यात्मासाठी शुद्ध प्रयत्न करणं, कुठलाही अपेक्षा न करता करणं. गुरुला आपल्या अपेक्षा सांगण्याची गरजच नाही आहे, त्याला तुम्ही सगळे अंतर्बाह्य समजत असता. मी मागे एकदा हे उदाहरण सांगितलं होतं, गाणगापूरला मी 4 महिने राहिलो भिक्षा मागून. त्यावेळी माझ्या गुरुंनी माझे सगळे शिष्य मला दाखवले होते, प्रत्येक जण असा उघडा नगडा करून हा याच्या वृत्ती काय आहे, त्याचं हे काय आहे. तुमचा गुरु तुमचं सगळं करत असतो, तो तुमचा भाग नाही आहे. गुरु तुमची शुद्धता करत असतो. तुमच्या आजूबाजूला कवच असतो, तो कवच.
त्यामुळे तुम्हाला हात लावण्याची कोणाची हिंमत होत नाही. हात लावला तर त्याला लागला जातो तो. हे लक्षात ठेवा. गुरु हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. केवळ शरीराला गुरु समजण्याचं काही अर्थ नाही. अनेक रूपाने तो तुमच्यासमोर येऊन तुम्हाला मार्गदर्शन करेल, कुठल्याही रूपाने येईल. त्या प्रत्येकात तो आहे ह्याची तुम्हाला आज जाणीव पाहिजे, याचं ज्ञान तुम्हाला पाहिजे. मी प्रत्येकात आहे हे तो सांगतोय तुम्हाला. तेव्हा ह्या प्रत्येकातल्या गुरुला पाहण्याची जर सवय केली तर तुम्ही विवेक आणि वैराग्यशील व्हाल, सहनशील व्हाल, सगळ्या वेगवेगळ्या ह्याच्यातून तुम्ही बाहेर व्हाल. राग, लोभ, मदद्वेष, द्वेष, मत्सर या सगळ्या षडदोषापासून तुम्ही लांब व्हाल. सगळ्यांना इक्वल समजाल. कोणी लहान कोणी मोठा, हा गाय हा बैल हा माणूस हा हे हा सुद्धा भेद तुम्हाला राहणार नाही. असं संतांची चरित्र आहेत. ही संतांची चरित्र डोळसून वाचा, डोळसून पहा आणि डोळसून ती आचरण्याचा प्रयत्न करा, तर एक ना एक दिवस तुम्ही विवेक आणि वैराग्याच्या टोकावर पोचाल आणि मग त्या क्षणी तुम्हाला सद्गुरूची कृपा होईल. नमस्कार.